नमस्कार, मी सचिन शिंदे, सुरवडगावचा रहिवासी असून सदर पूल हा पूर्णपणे पडलेला आहे आणि कामाला जाण्यासाठी ह्या रस्त्याचा उपयोग होत होता. आता आम्हाला कामाला जाण्यासाठी कमीत कमी 10 किलोमीटर अंतरावने आम्हाला पूर्ण गोलेडा मारूनच जावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कॉलेजेस जाणारे मुलं मुली, तर त्यांच्यासाठी हा एकच मार्ग होता, कारण आंबवणे आणि करंजावणे, सॉरी आंबवणे आणि विंजर ह्यासाठी जाण्यासाठी फक्त एकच मार्ग होता आणि या एकाच मार्गाने ह्या मुलांना जाण्यासाठी एकच साधन होतं. आता ह्यांना जर जायचं म्हणलं तर पूर्णपणे 20 ते 22 किलोमीटर पूर्ण वेढा मारून यावं लागणार आहे आणि एवढा वेळ त्यांच्याकडं खूप कमी वेळ, कारण सकाळी त्यांचे 8ला 7ला काहींचे कॉलेज चालू होतात, काहींचे 10ला कॉलेज चालू होतात, परंतु इथं गाड्या घोड्यांची काहीच सोय नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पूल पूर्णपणे पडलेला आहे आणि लोकांना जाण्यासाठी दुसरा पर्यायी मार्ग नाही आहे. शासनाने पूर्ण ह्याची दखल घ्यावी आणि प्रशासनाने आणि पूर्णपणे आम्हाला कुठून तरी जाण्यासाठी दळणवळणाची काहीतरी सोय सुविधा करून द्यावी, एवढंच लवकरात लवकर एवढीच माझी विनंती आहे.